जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए गाड़ी टो तो हो रहा है जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी तो निकालिए गाड़ी टो तो हो रहा है जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए गाड़ी टो हो रहा है जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए गाड़ी टो हो रहा है मराठीमध्ये अनाऊन्समेंट का नाहीये नाही नाही मला मराठीतली अनाऊन्समेंट का नाही हे सांगा तुमचा आवाजही ऐकू आला नव्हता आत्ता आवाज जरा तरी वाटला मराठीमध्ये अनाऊन्समेंट का नाही मराठीमध्ये अनाऊन्समेंट का नाही मला एवढं सांगा आता बदलू नका आता तुम्ही काहीही करू शकत नाही जे काय आहे त्यांनी आता आवाज वाढवला सेटिंग चेंज केलं त्यावेळेस हे काही नव्हतं कसं ऐकायला जाईल बाहेर लोक बसलेले आहेत दुसरी लोक आहेत मराठीमध्ये अनाऊन्समेंट का नाही हे सांगा मला मराठीमध्ये अनाऊन्समेंट का नाही हे तुम्ही मला सांगा महाराष्ट्रामध्ये मराठी का नाही हे तुम्ही मला सांगा इथे काम करणारी लोक हिंदी भाषिक आहेत माझी गाडी उचलली मी दोन मिनिटांसाठी बाजूला गेले होते आणि या माणसांनी मला सांगितलं हे जे कोणी आहेत तिथे आता ऑन ड्युटी की भाषेचा काय संबंध असं कुठे सांगितलंय की मराठी वापरलं पाहिजे आणि आता ते सेटिंग चेंज करतात म्हणजे गव्हर्नमेंटकडनं झालेल्या सगळ्या चुका चालतात किंवा मग त्यांना मी आल्यानंतर त्यांनी फाईन मारला याच्या आधी त्यांनी फाईन मारला नाही म्हणजे ह्यामध्ये सुद्धा ब्लॅक गोष्टी होतात आणि यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये भाषेचा संबंध नाहीये महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रात स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही तर महाराष्ट्रामध्ये महारा मराठीची गळचेपी होणारच ना जर असे भरलेले असतील ऑफिसर तर जो प्रश्नच नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं समोर जी गाडी होती एक गाडी तर अजून आहे इथे अजून एक गाडी होती त्यांनी बसून पळवाट काढून घेतली अमराठी माणसाला इथं सोडलं तर इव्हन आम्हाला पण अमराठी माणसं इथं ठेवली जातात